नमस्कार, आज आपण बनवणार आहोत phodshi chi bhaji. phodshi chi bhaji ही रानभाजी असून या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात विटामिन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, फायबर असून ही bhaji शरीराला आरोग्यदायी आणि औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. चला तर मग recipe कडे वळूया. इथे मी phodshi chi bhaji घेतलेली आहे. ह्या भाजीची पानं आहे ना रुंद अशी गवतासारखी असतात आणि त्यांची मुळं ना ही सफेद असतात आणि ही bhaji आहे ना 1 फूट एवढे उंचीची असते आणि ही सफेद मुळं असतात ना ती आपण ना काढून टाकायची आहेत. आता ही bhaji साफ कशी करायची ती पाहूया. हे आता सफेद मुळं आहेत ना ती आपण घ्यायची नाही आहेत bhaji, ते ना आपण अशी कापून टाकायची आहे. हे बघा, आणि हे पाने असतील ना ती अशी माती वगैरे असते, ती अशी आता आपण ना 4 ते 5 पाण्याने आहेत ना स्वच्छ धुवून काढूया. अशी पानं पण काढून घ्यायची आहे. मग ह्यात माती असते ना ती आपल्याला स्वच्छ धुवायला भेटते. आता आपण ना सर्व bhaji अशी मुळं काढून घेऊया आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेऊया. आता आपली bhaji स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण चिरायची कशी ती बघूया. अशी आहे ना हातामध्ये अशी थोडी आपण पानं घ्यायची आहे आणि ती आहे ना अशी मधोमध कापायची आहे. अशी कापली ना काय परत आपण अशी घ्यायची आहे. अशी घेतल्यानंतर आहे ना अशी ठेवून बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. कांद्याची पात कशी आपण चिरतो त्याप्रमाणे चिरून घ्यायची आहे. इथे मी bhaji आहे ना ही बघा बारीक चिरून घेतलेली आहे आणि भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी मुंगाची डाळ आहे ना ती 1 ते 1.5 तास मी भिजत ठेवली होती, ते 3-4 चमचे मी घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा 1 वाटी, अर्धी वाटी ओलं खोबरं, चवीपुरतं मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 4 चमचे तेल. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. तो पॅन ना आपला चांगला तापलेला आहे. आता आपण ना त्यात तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं ना का आपण त्यात कांदा टाकून घेऊया. ओली मिरची पण टाकूया. हे ना थोडं नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा थोडा नरम झालेला आहे. आता आपण यात ना bhaji टाकून घेऊया.
bhaji टाकून झाली ना का आपण मुंगाची डाळ पण टाकून घेऊया. आणि bhaji आहे ना 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपली 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण ना भाजीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित अशी सर्व मिक्स करून घेऊया. आता आपली bhaji व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता परत झाकण ठेवून आहे ना आपण 10 मिनिटं वाफवून घेऊया. आता 10 मिनिटं झालेली आहे. आता आपली bhaji ना व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण ना त्यात ओलं खोबरं घालून घेऊया आणि व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेऊया. आता आपली phodshi chi bhaji तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे औषधी गुणांनी परिपूर्ण अशी phodshi chi bhaji तयार आहे.